गणराया हे खरं तर आपण बघितलं असेल की लोकमान्य टिळकांनी घरातला गणपती सार्वजनिकरित्या त्या ठिकाणी 10 दिवसाचा उत्सव मोठ्या प्रमाणात सुरू केला. त्यामध्ये ज्या काळामध्ये आपल्याला देशाला स्वातंत्र्याची गरज होती त्या काळामध्ये क्रांतिकारक घडवणे आणि ही लढाई आपली जी स्वातंत्र्याची आहे ती त्या ठिकाणी आपल्याला या माध्यमातून लढण्याच्यासाठी हा सार्वजनिक गणेशोत्सवाचा माहोल आज एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मुंबई असेल, आपण पुणे असेल, आज आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये आज या माध्यमातून तरुण युवक त्या ठिकाणी एकसंघ होतो आणि या एकसंघ तरुणाला त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम हे तरुण मंडळाच्या माध्यमातून करणं आणि या गणेश मंडळाच्या माध्यमातून भविष्याचे वेध ह्या तरुण पिढीला देण्याचं एक चांगलं साधन म्हणून आपण सार्वजनिक गणेशोत्सवाकडे बघतो. 10 दिवसाचा हा उत्सव मोठ्या उत्साहानं महाराष्ट्रभर त्या ठिकाणी, आता देशभर आणि जगभर त्या ठिकाणी आज आपण होताना मोठ्या प्रमाणात बघतोय. गणेश जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
पंढरपूर तालुका आणि माढा विधानसभा मतदारसंघाच्या विकासाबद्दल काय थोडं?
आज आपण बघितलं असेल तर त्या ठिकाणी कालच आपण एक बातमी बघितली असेल, 209 किलोमीटरचे रस्ते त्या ठिकाणी ग्रामीण रस्ते असतील, राज्य त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे रस्ते असतील, ग्रामीण हे सगळे सार्वजनिक विभागाकडे PWDकडे 209 किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी दर्जोन्नतीमध्ये आम्ही घेतला. कारण आज आपल्याला जर निधी टाकायचा असेल तर त्याला ग्रामा नंबर किंवा त्याला आपल्याला इजिमा प्रिजिमा नंबर पाहिजे, तर ह्याची जी प्रोसेस आहे ती आता त्या ठिकाणी सुरू आहे. आज आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या जे जे आपले प्रश्न आहेत, आपल्या सुस्तेगावचा मेन प्रश्न बंधाऱ्याचा आहे, तर त्या बंधाऱ्याच्या संदर्भात आपण सर्वे आणि त्याची टीम आता नव्यानं त्या ठिकाणी करते, ज्या माध्यमातून आपल्याला बॅरिकेज उभा राहील आणि मग आपल्याला तालुक्यातले रस्ते असतील, पाण्याचा विषय असेल, जलजीवनच्या विषय असतील, आपल्याला माहितीसाठी 8 तारखेला उद्या आपण पंढरपूर पंचायत समितीमध्ये जनता दरबार पण घेतला आहे आणि 4 वाजता त्या ठिकाणी सर्व बँका, नॅशनलाइज बँका ज्या आज आपल्याला कर्ज देताना शेतकऱ्याला अडवणूक केली जाते. आज आमच्या अण्णासाहेब पाटील महामंडळ, OBC महामंडळ, उमाजीराव नाईक महामंडळ या माध्यमातून कर्ज देताना CMO, PMO यातनं कर्ज दिलं जात नाही. यासाठी सर्व बँकांच्या बैठकी घेऊन जे जे आढावा घ्यायचा आहे, आरोग्याची सेवा असतील, ह्या सगळ्याच्या दृष्टीनं आम्ही पाठपुरावा करून त्या सामान्य माणसाला लाभाच्या स्कीम त्या ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतो.
विठ्ठल परिवारातलाच साखर शिरोमणी साखर कारखाना कलराव काळे आता भाडेतत्वावर देणार आहेत, त्याबद्दल आपला काय आहे?
नाही, आपल्याच माध्यमातून, प्रसार माध्यमातून त्या गोष्टी आमच्या कानावर येतात. आता वस्तुस्थिती त्याची मला नक्की माहिती नाही, मी माहिती घेऊन त्याच्याबद्दल आपल्याला प्रतिक्रिया देईन.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.